असं मगाशी सतीश पाटील सरांनी सांगितलं की या पावसाळ्यात कळंबोलीतल्या अनेक भागांमध्ये पाणी तुंबणार आहे आणि मग हे पाणी काढण्यासाठी परत वेगळी टेंडर काढायची.
टेंडर काढली जाते, त्याची हातगाडी खेचली आहे.
मग
ते बोला अरे बाबा माझी दोन पोर मेली मेली त्याला आम्ही काय करू, असा तो कोण सहाय्यक आयुक्त बोलते. मीच प्रत्येक ठिकाणी नगरसेवक असून सुद्धा आम्ही काय करू शकलो नाही अजिबात. ही खंत आम्हाला आहे. कुठलं मारवाडी आलं आणि इथं निवडणूक लढवताय, अशा तऱ्हेने तुम्ही भाषण करताय.
कमेंट टेस्ट ऑन स्टेटमेंट
हा म्हणजे आगरी लोक तिथली काय बोलतील?
लोकप्रतिनिधी त्यांच्या बोलण्यावर पण विश्वास नाही, कारण की आता एक बोलताना उद्या दुसऱ्या पक्षात जातील की काय.
विवेक पाटील आल्यानंतर विवेक पाटलांची ताकद अलग प्रकारची आहे. निश्चित स्वरूपात त्याचा महाविकास आघाडीला फायदाच होईल
तुमची किंवा भारतीय जनता पार्टी एवढ्या मोठ्या पक्षासोबत आपल्याला लढायचंय, नुसतं भाषण करून किंवा नुसतं आरोप प्रत्यारोप करून हे होईल.
निश्चित स्वरूपात. नाही, या कलंबोलीसाठी मी जर नाही जे केलं तर मी इथून बघा तुम्ही जे असेल पदाचा मी राजीनामा देईन. या
नमस्कार, मी शैलेश चव्हाण लढवय्या रोखठोकमध्ये आपलं स्वागत करतोय. पनवेल महानगरपालिकेचे एक धुरंधर नेतृत्व, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सतीशजी पाटील यांच्यासोबत आपण आहोत. पनवेल महानगरपालिका तसेच पनवेल तालुक्यात तसेच रायगड जिल्ह्यामध्ये विविध राजकीय घडामोडी घडत आहेत. या राजकारणाची होणारी उलथापालथ लक्षात घेता सतीश पाटील यांनी खंत व्यक्त केलेली आहे. खंत याबाबतची की पनवेल महानगरपालिका हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रातले अनेक नेते अनेक पक्षांमध्ये पक्षांतर करतायत आणि ह्या सगळ्या प्रकारावर त्यांचं काय मत आहे तर या आजच्या मुलाखतीतनं आपण जाणून घेणार आहोत. आपण थेट सतीश पाटील सर यांच्याकडे वळूया. सर, लढवय्या रोखठोकमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार शैलेश, एक लढवय्या रोखठोक मोठं विधानसभा याच्यानंतर आपण आलात, परंतु तुमचा लढवय्या असा व्यवस्थित असा पनवेलमध्ये लोकांच्या गोरगरिबांच्या प्रश्नाला हात घालून जे करताय म्हणून प्रथमतः मी तुमचं अभिनंदन करतोय.
नक्की, धन्यवाद सर. महाविकास आघाडी आणि या महाविकास आघाडीमधले सर्वात प्रमुख घटक एक तुमचा देखील पक्ष आहे. पनवेलच्या राजकारणाबाबत जर बोलायचं झालं तर महा महाविकास आघाडीची जे काही धोरणं आहेत ते शेतकरी कामगार पक्षाच्या जे जे म्हात्रे असतील किंवा प्रीतम म्हात्रे यांना पटली नाहीत आणि मग त्यांनी आता महाविकास आघाडीचा एक मोठा गट म्हणता येईल, एक मोठी ताकद कुठेतरी त्यांच्या रूपात होती आणि ती आता भारतीय जनता पार्टीत लोक गेलेली आहेत. कसं बघताय महाविकास आघाडी म्हणून तुम्हाला काय वाटतं, कसं बघताय?
प्रथमतः आपण तो विषय काढलाय का पक्षप्रवेश यांनी आपल्या प्रीतमभाईंनी केलाय. माझा एक रोखठोकमध्ये आपल्यालाच विचारणा आहे, आपल्यातर्फे प्रीतमभाईंना विचारणा आहे. जेव्हा पाच वर्ष पनवेल महापालिकेचं कामकाज चालत होते त्याच्यात ते विरोधी पक्ष नेते होते आणि काम करण्याची संधी त्यांना इतकी होती, भरपूर संधी होती. परंतु आता जर ते म्हणत असतील का आम्हाला शेका पक्षाने डावललं, हे विधानसभेचं पण इलेक्शन झालं त्याच्यात डावललं असं म्हणतात, पण ते चुकीचं आहे. ते महाविकास आघाडी होती आणि रुलिंग पार्टीचं तिथे शिवसेनेचे उमेदवार होते, त्यांना देणे क्रमप्राप्त महाविकास आघाडीला होतो.
विकास आघाडीतनं बाहेरच पडा, म्हणजे असं कोणतं कारण असेल की त्यांना वाटत होतं की महाविकास आघाडीतनं शेतकरी कामगार पक्षाने बाहेर पडावं?
नाही, मी तुम्हाला सांगतो, एक पाच वर्ष आमचे प्रीतमभाई आमच्या सोबत होते. ज्या तऱ्हेने भारतीय जनता पार्टीवर ज्या विविध प्रश्नावर, नागरिक प्रश्नावर आवाज उठवायला पाहिजे होता त्या तऱ्हेने प्रीतमभाईंनी तेव्हा उचलला नाही आणि माझ्यासारखा आवाज उठवीत होता आणि मला यांनी तेव्हा पिकअप केलं नाही. आता मला समजतंय का पिकअप न करण्यामागे यांचा पाच वर्षापासूनच किंवा त्यांना काही कॉन्ट्रॅक्ट विषयी असेल म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असेल. पनवेल महापालिकेचा जेव्हा मालमत्ता कराबाबतचा प्रश्न स्टँडिंग कमिटीमध्ये आला तिथं पण मी तिथे विरोध केला. नंतर मग तो आम सभेमध्ये, जनरल सभेमध्ये झाली आमची नगरसेवकांची, त्यामध्ये पण जवळजवळ साडेबावीस तेवीस टक्के तेवीस पर मिनिटं मी तिथे या मालमत्ता कराच्या विरोधात बोललो. ज्या तऱ्हेने शेतकरी कामगार पक्षाने विरोध करायला पाहिजे होतं त्यावेळी तेवढा त्या तऱ्हेने केला नाही. इवन विरोधी पक्षनेत्यांनी आवाज उठून त्यावेळी हा जो मालमत्ता कर लावलाय कशा रीतीने आपल्यावर जास्ती आहे ते आपण महापालिकेमध्ये सांगायला पाहिजे होतं, तेव्हा त्यांनी केलं नाही. का आता त्यांनी का केलं नाही त्यांचं गोड आता मला समजून येते. का मुंबई महापालिकेला पाचशे चौरस फुटाचा घरांना माफी आहे, ठाणे महापालिकेत पाचशे चौरस फूट घरांना मा मालमत्ता करात माफी आहे, न्यू बॉम्बेमध्ये पाचशे चौरस फूट घरांना मालमत्ता करामध्ये माफी आहे. तेवढं हे असताना हे मला वाटतं नगर विकास मंत्री आणि मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी हे त्यांनी त्या तीन महापालिकेत केलं. मग यांना इथं का करता आलं नाही? का का होतंय? आपले राज्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टी नगरसेवक आहेत, ते काय कुठे कमी पडतात की काय असं आता वाटू लागायला लागले. आपण बघाल <clears throat> L I जीला मालमत्ता कर लावलाय, केल वनला मालमत्ता कर लावले, कशा रीतीने कशी भरतील लोक ती? काहीच अजिबात इथे काय एल I जी झालं, केल वन झालं, सुधारणा नाही. आता त्यांनी रस्ते करायला घेतलेत, रस्त्यामध्ये बघितलं असेल पूर्ण मेन रस्ता बनवतात, मेन रस्त्याच्या खाली जवळजवळ सिवरेज लाईन यांनी गाडली. त्र्याऐंशी साली ती बनवलेली, म्हणजे आता ती गाडलेली आहे, ती तुटलेली आहे.
बरं, मोठा प्रश्न आहे.
म्हणजे सिवरेजचा पाणी डब होणार आहे या कलमोली कॉलनीमध्ये, नंतर प्रदूषण वाढणार आहे. त्याला जबाबदार कोण? या केल फोर, केल वन, केल टूच्या सिवरेज लाईन सगळ्या तुटलेल्या आहेत. दोन हजार पाच साली जेव्हा पूर आला, चोवीस तास पाण्यामध्ये कलमोली होती आणि त्याच्यामध्ये सगळे साप किडे आहेत. या लाईनी तोडायला पाहिजे होत्या, नवीन करायला पाहिजे होत्या. या न करता यांनी तिकडची मेन लाईन केली आणि त्याच्यात ते गाडलं गेले.
पण पण विरोधक म्हणून तुम्ही पण हे सगळं बघताना तुम्ही लोकांनी सहन का केलं मग?
आम्ही सहन काय करणार आता, महापालिका नाहीये तरी पण मी एकटाच बोंब मारतोय का बाबा अशा तऱ्हेने तुमचं काम चाललंय. आपण खारघरचं बघा, खारघरचं दोन दोन अडीच फूट ते माती खोलतात रोडवरती आणि इथे नाहीये, तुम्ही या रोडवरच टाकताय,
बरोबर,
ह्या रोडवरच टाकताय. मग खारघर कर मालमत्ता कर का कळंबोलीपेक्षा जास्ती देतात का? खारघरकरांना अशी फॅसिलिटी देतात का? तर तिथे हायफाय लोक राहतात, कोण retire I I P S officer राहतात, रिटायर I S officer राहतात, आणि आयुक्त साहेब पण तिथे राहतात, सगळे प्रशासन अधिकारी तिथे राहतात. म्हणून तुम्ही सुखसोयी पण खारघरसाठी जास्ती देताय का? मग कळंबोली तुम्ही अशीच बेवारस ठेवली का? कळंबोलीला होल्डिंग पॉईंट बघा, दोन हजार टन जवळजवळ तो मलिंदा आहे. काय एल I जीची परिस्थिती आहे तिथे, नाकात रुमाल लावून तिथं हे सगळं झगडं चालले रात्रंदिवस. रात्रीचा तर असा वास येतोय काय लोक ती वैतागली, मलेरिया ताप सगळे रोगाने जड झालेले आहेत एल I जीची लोक.
होय बरोबर.
तो जो हॉस्पिटल आहे सिंगचा त्या एरियातला, आणि तिथं तुम्ही ते काम नाही, ते रोडला काम करताय, काय जरूर होती?
सिंग सिटी, होय, केएलई कॉलेज.
सिवरेजचा पहिला तुम्ही निकाल लावला पाहिजे. पंपिंग हाऊस आहे यांचं, पंपिंग कोणी दिले? कॉन्ट्रॅक्टला दिले, तो डिझेल बचावसाठी पंपिंग नाही चालवत.
होय, मग यांना जरब कशी बसवणार हा सवाल.
यांना दडप कशी बसवायची मला काय प्रश्नच पडलेला आहे. आता जे तुम्ही आता समजा गेलेत ते गेले सोडून, ते जे सोडून गेले ते विश्वासावर म्हणजे सोबत नगरसेवक म्हणून काम करत असताना त्यांनी विचारात घेतलंय का पब्लिकला?
पण पण हा त्यांच्या विश्वासावरच सगळे आपण होतो ना.
इथल्या नागरिकांना विचारात घेऊन गेलेत का? कुठल्या नागरिकामध्ये सोसायटीमध्ये त्यांनी भाषण केले का आम्हाला जायचंय म्हणून? तुम्ही तुमच्या मतलबासाठी जाताय. अहो ही सगळं जे आहे ना, मतदार तिथंच आहे, हे बेहोश आहेत. गर्दी झाली आता भारतीय जनता पार्टीमध्ये.
गरज.
एका सभेमध्ये बोललो मी परेश शेठना, बस तुमची फुल झाली, म्हणतो बस आमच्याकडं रेडी आहेत. आता बस यांच्याकडे दोन रेडी आहेत. आता ही परेश शेठची झाली का प्रीतमभाईची झाली का विक्रांत पाटलाची झाली बस मला माहिती नाही. परंतु जे काही चालले हे बिलकुल बरोबर नाहीये. उद्यान बघा, गार्डन काय परिस्थिती झाली. मी एक सव्वा दोन कोटीचा C S R fund I G P L करून घेतलाय, ते बनवले, त्याची दुरवस्था आता होत चालली, इम्प्लिमेंट काही नाही. स्मृतिवन गार्डन आहे, त्याला लाईट हायफाय केली, कंपाऊंड वॉल नाही, तिकडे सगळे गर्दुले बसतात. सगळ्या अशी जिथं जिथं आहे ना परिस्थिती अशीच झाली.
सर, ज्येष्ठ राजकारणातला एक चांगला अनुभव आपल्या गाठीला आहे. कळंबोलीकरांचा, आपण कळंबोलीचा जर विचार केला तर कळंबोलीचं भवितव्य काय दिसतंय तुम्हाला साहेब? का लोकप्रतिनिधी म्हणून कसं बघताय?
करेक्ट, बरोबर आहे तुमचं.
या बाबतीत मी माझ्या पाच सहा मीटिंग पवार साहेबांबरोबर झालेलं आहे. पवार साहेबांनी मला सांगितलेलं आहे, तुझे काय प्रश्न असतील ते दे माझ्याकडं, ते आयुक्त असू दे नाही तर मुख्यमंत्री असू दे, त्यांच्याकडे मांडण्यासाठी मी हे केले. कारण मी जवळजवळ वर्षभर मी पवार साहेबांकडे आहे आणि त्याप्रमाणे पवार साहेबांकडे मी या आपल्या नोकर भरतीच्या बाबतीत, विमानतळ नोकर भरतीच्या बाबतीत मी पवार साहेबांना बोललो का बरेचसे युवक आहेत, काय प्रकल्पग्रस्तांचे युवक आहेत, स्थानिक आहेत, रोजगार सगळे सगळ्या प्रकारचे लोक आपल्याकडे आहेत का त्यांना कामधाम नाही. पवार साहेबांनी लगेच जे एअरपोर्ट एजन्सी आहेत त्यांना फोन लावला आणि परवा जी मीटिंग मोतीबागला माझ्याशी लावली होती त्याच्यानंतर पवार साहेबांनी ती मीटिंग पोस्टपोन करून अठरा तारखेला लावलेली आहे. मी नोकर भरतीचा जो प्रश्न आहे तो सोडवण्याचा पवार साहेब काम करणार आहेत. मतदार हा जागा करणार आहे, मतदार ऑलरेडी जागा झालेला आहे. यांचे जे क्रियाकर्म आहेत बऱ्याचशा बाबतीत आपण बघितलं असेल, पाच वर्ष यांनी महापालिका चालवली, काय इम्प्लिमेंट केली हो? आमचे नगरसेवकांचे प्रश्न होते, काय केले? काहीच नाहीये. बरेचसे तसे पेंडिंगला आहेत. नुसती महापालिका चालवायची म्हणून चालवायची. आता <clears throat> आपण बघितलं असेल मोठे मोठे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना साडेतीनशे चारशे कोटीची कामं दिली आणि या कलंबोलीमध्ये चालू आहेत, काही खारघरमध्ये चालू आहेत. आता ही कामं त्यांनी घेतलीत, त्याला सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून काही नगरसेवक घेतले, काही नगरसेवकांनी त्यांच्याकडून पैसे घेतलेत. अशा तऱ्हेने यांनी या कामाचं डिस्ट्रीब्युशन केले.
त्यामुळे कामं ते होत नाही, रेंगाळत आहेत.
त्यामुळे काम आता तुम्ही काय बिलो असेल काम आणि पुन्हा ते पर्सेंटेज यांना देऊन कामाची क्वालिटी काय होणार?
पण
सर्वसामान्यांच्या करावर तुम्ही हे जे काय मजा करताय, त्यामुळे सर्वसामान्य म्हणजे कलंबोलीची आमची वाट आहे, कलंबोली आमची तशीच आहे. अशाच वेळी तुम्हाला सांगून ठेवतो, महापालिका चालू होते. या कलंबोलीसाठी मी जर नाही हे केलं तर मी इथून बघा तुम्ही जे असेल पदाचा मी राजीनामा देईन. या कलंबोलीसाठी स्टेबल असं ज्या नागरिक सुविधा आहेत त्या देण्याच्या बाबतीत मी कटिबद्ध राहणार आहे.
बरं सर, राजकारण म्हटलं की एक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप हे होत असतात. जसे तुम्ही आता सत्ताधाऱ्यांवर आरोप करता त्याप्रमाणे इलेक्शन आल्यानंतर सतीश पाटलांवर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर देखील खूप प्रकारचे आरोप होत असतात. उदाहरणार्थ मग अनेक आपल्या शैक्षणिक संस्थेबाबत आवाज उठवला जातो, फीज बाबत आवाज उठवला जातो, तर या विरोधाला कसं उत्तर द्याल?
आता आपण बोललो होतो पाच वर्षापूर्वी फीच्या बाबतीत बोललो होतो. मी मराठी माध्यमची एक तुकडी पहिली ते दहावी पर्यंत कंप्लीट तिथे फी नाही त्यांनी द्यायची अशा रीतीने मी ठेवलेली आहे. माझ्याकडे इंग्लिशमध्ये येतात काही, बाबा तिथं घ्या मी तुम्हाला फुकट देतोय. काही सेमीमध्ये येतात तिथं घ्या मी तुम्हाला फुकट देतो. अशा रीतीने आपण फुकट मराठी मीडियम आता पण आपल्या माध्यमाने मी सांगतोय का आपल्याला शेत इथं पगार आहे दोनशे पंच्याहत्तर जवळजवळ शिक्षक स्टाफ आहे त्याला.
बरोबर. पण त्यावेळी तुम्ही निवडणुकीला उभे जेव्हा राहत होते तेव्हा काय अनाउन्समेंट केले होते, काय बोलले होते?
हा, म्हणून मी तेव्हापासून मी तेव्हापासून मी सांगतोय मी मराठी माध्यमाला फ्री ऑफ चार्ज ठेवलेला आहे.
मोफत.
अजून पण सांगतोय कोणी आहे तुमच्या माध्यमाने कोणी आलं तरी हे करावं लागेल. पण या दोन्ही शाळा आहेत, मला क्लिनिंगला जवळजवळ दीड लाख रुपये खर्च येते. असे गाववाले फुकट शिकून गेले.
इथे आहेत जवळजवळ चाळीस का पन्नास आपण जे करोनामध्ये वारलेत त्यांना आपण ते फुकट शिकवतो इथे.
हो,
आउटस्टँडिंग आहे दोन कोटी एक्क्याऐंशी लाख आहे. माझ्याकडे पहिली ते दहावी पर्यंत लोक फीच भरत नाहीत, काय करायचं?
जास्त त्रास तर केल वन, केल टू, केल फोर ह्या ज्या बैठ्या चाळी ज्या आहेत
आता यांनी जे वाढवले ना, तुम्हाला मी चॅलेंज करतोय, या सगळ्या बैठ्या चाळी बुडणार आहेत, या पावसात कंप्लीट बुडणार आहेत.
या पावसात,
इव्हन तुम्ही
म्हणजे ते ते पाणी काढायला परत अजून एक वेगळं टेंडर निघणार
वेगळे टेंडर काढतील, समजला काय? आता तो तिकडे केल पाय सगळा तुम्ही बस डेपोच्या वाटे सगळं बुडणार आहे.
बस स्टॉप. एक तुम्हाला त्या लोकांनी काही आराखडा तुम्ही कधी पाहण्याचा प्रयत्न केला नाही का महापालिकेला की बाबा कसं नियोजन असणार आहे, रस्ते असणार तर त्याची डेप्थ किती असणार आहे किंवा त्याचं क्वालिटी कुठल्या प्रकारचं असणार आहे, त्याचा डायग्राम काय,
नाही नाही बिलकुल नाही. काय कामाचं अजिबात नाहीये, अजिबात नाहीये. परंतु टेंडर टेंडर कॉपी मी कुठून तरी पैदास केलेली आहे.
तुम्ही कधी मागितलं नाही त्यांच्याकडे? पण आता काम झाल्यावर बोलून उपयोग नाही ना, त्याचा आराखडा एक असेल ना काहीतरी.
नाही बोलून उपयोग नाही, परंतु मी महापालिकेत आवाज उठवणार. काय उपयोग नाही, बरोबर आहे तुमचं. महापालिकेत आवाज उठवणार आणि या इलेक्शनला पण मी आवाज उठवणार.
महाविकास आघाडीचा प्रमुख घटक म्हणून शेतकरी कामगार पक्षाकडे पाहिलं जातं. तुमचा पक्ष जो शेतकरी कामगार पक्ष तुमच्या सोबत आहे, शेतकरी कामगार पक्षावर आलेला जे मोठं संकट म्हणजे जय म्हात्रेंच्या रूपात मोठी ताकद त्यांना मिळाली, असं शेतकरी कामगार पक्षाकडे कसं बघताय?
शेतकरी कामगार पक्षाचा जो कार्यकर्ता आहे ना तो तिथंच आहे. शेतकरी कामगार पक्षाला जी फायनान्स मदत ती जे म्हात्रे भाऊंकडे होत असत, पण तो जो निष्ठावान आहे शेका पक्ष तो तिथंच आहे, तो हलणार नाही. कारण ज्याला त्याला माहिती आहे का यांनी जे केलेत हे कॉन्ट्रॅक्टसाठीच केलं असं, अशी सर्वसाधारण लोकांची समज आहे आणि ते बोलून पण दाखवतात काही सगळे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी गेले. आता मी ऐकले होल्डिंग पॉईंटचं काही काम निघणार आहे. आपले रवी भगत साहेब ते पण म्हणतात आता मला तिथलं काम पाहिजे. अशा रीतीने आता कोणाकोणाला काही काही कामं देतात काही कल्पना नाही, पण तो अशा रीतीने पनवेल महापालिकेचं सगळा बट्ट्याबोळ होणार आहे
कळंबोलीतील महाविकास आघाडीची प्रामुख्याने जबाबदारी सर भविष्यात तुमच्यावर आहे असं देखील म्हटलं जातं. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार सर गटाचा हा प्रमुख घटक महाविकास आघाडीचा आहे. काय नियोजन असणार आहे आणि भविष्यामध्ये विवेक पाटील आता बाहेर येण्याचा जे चाललंय, काय ताकद तुम्ही वाढू शकता किंवा भारतीय जनता पार्टी एवढ्या मोठ्या पक्षासोबत आपल्याला लढायचंय, नुसतं भाषण करून किंवा नुसतं आरोप प्रत्यारोप करून हे होईल का असं वाटतं?
निश्चित स्वरूप नाही. जे काम विवेक पाटील आल्यानंतर विवेक पाटलांची ताकद अलग प्रकारची आहे, निश्चित स्वरूपात त्याचा महाविकास आघाडीला फायदाच होईल.
तुमची काय बैठक वगैरे झाली सर या सगळ्या प्रकरणानंतर की महाविकास?
ना आता बोलणं चाललं आमचं बाळूशेठ बरोबर होतंय, बाळूशेठ बोललेले आपल्याला बसायचं आहे वगैरे चालले, त्यांची चर्चा करतात. काय
तर सध्या कळंबोलीकरांचं एक असं मत आहे की कुठल्या म्हणजे जे नेते आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या बोलण्यावर पण विश्वास नाही, कारण की आता एक बोलताना उद्या दुसऱ्या पक्षात जातील की काय, अशी एक भीती आहे. तुम्हाला सर काय ऑफर वगैरे येतात का?
नाही, मला ऑफर भरपूर येऊन गेल्या हो, बरेचसे येऊन गेले, मी बोलत नाही, ओपनली बोलत नाही. हे मंडळ देते, ते मंडळ देते. मी दोन हात जोडले, मी आहे इथे विठ्ठलाच्या दारी, मी खुश आहे, मला अजिबात तुमचं मंडळ नको, काहीच नको. आपल्याला आपल्या आता मी तुम्हाला सांगतोय सोळाचे सोळा आमच्या महाविकास आघाडीच्या राहतील, त्यातल्या मी जास्तीत जास्त जागा मी राष्ट्रवादी काँग्रेस घेणार आहे.
तुमच्या किती सीटा उभा राहणार किंवा तरी पण
त्यांच्याकडे तर सोळापैकी मी तर दहा सीट मागणार आहे, कमीत कमी <clears throat> दहा सीट मला पाहिजेत.
पण मग बाकीच्या पक्षाची ज्या घटक पक्षांची मनधरणी कर ते करू शकता ना?
नाही आहेत आता काय आहे शेका पक्षाचं काय आहे काय नाही मी काय सांगू शकत नाही, परंतु मी माझी माझी मी तयारी ठेवलेली आहे.
पण आपल्या पक्षाची एवढी ताकद आपण मत
आता तुम्ही जर बोलाल तर कामोठ्याला माझे तयार आहेत, आपल्या खांदा कॉलनीत तयार आहेत, नवीन पनवेलला तयार आहे, ओल्ड पनवेलला तयार आहेत, फेज वन फेज टूला खारघरसाठी मी नियोजनबद्धमध्ये मी माझे कमीत कमी आता सव्वीस उमेदवार माझ्याकडं ह्या ह्याच्यात पनवेल महापालिकेत मी ठेवलेले आहेत राखून.
अरे वा.
भारतीय जनता पार्टी एवढी भरपूर मेजॉरिटीने असताना त्यांना इथं का गरज भासली?
हम्म.
गरज बाकीच्या लोकांना का घ्यायची, त्यांना का भासली? त्यांना माहिती आहे आपण या मालमत्ता कर, पाणी झाला, या रोड रस्त्यामुळे आपण पिछाट आहेत, त्यामुळे त्यांनी ते हा घेतला यांना घेऊन साधण्याचा प्रयत्न करतात, पण तो त्यांचा प्रयत्न आम्ही फेल करू.
उरणमध्ये प्रीतम म्हात्रे विरोधात महेश बालदी अशी निवडणूक गेल्या काही महिन्यापूर्वी आपण सगळं ते चित्र सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मागच्या त्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात महेश बालदी सांगतात की प्रीतम म्हात्रेसारखा कार्यकर्ता नाही, शोधून सापडणार नाही. हे
राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतं आणि शत्रू नसतं. एक टाइम त्यांच्याबरोबर तुम्ही लढताय, तुम्ही जातपातीवरून त्यांच्याशी लढताय, हा कुठला मारवाडी आला आणि इथं निवडणूक लढवताय, अशा तऱ्हेने तुम्ही भाषण करताय.
हो हा कमेंट टेस्ट ऑन स्टेटमेंट.
हा म्हणजे आगरी लोक तिथली काय बोलतील, आगरी समाज तिथला काय बोलत, काय काय बोलले होते, आणि आता त्यांच्याच बरोबर यांनी युती केली. खरं म्हणजे त्यांनी ती युती करायला नाही पाहिजे होती, आता नाही जायला पाहिजे होतं, त्यांनी केल्या तर त्यांचं भलं त्यांच्या पाठीमागं. कारण महापनवेल महापालिकेत मी काम करताना मी नेहमी प्रीतमभाईला बोलायचं, काय प्रीतमभाई जेवी टाईप तुम्ही वागताय, तिथं रोखठोक बोलणारा मीच होतो. कारण परेश शेठला पण बोलायचो. आता परवा परेश शेठ बोल भेटले मला, बोल काय परेश शेठ आता तुम्ही तर एकत्र आहात, कसं काय नियोजन करणार, आता बघा बोलतं कसं करतो मी. परंतु आहे भारतीय जनता पार्टीला माइंडेड नाही आहे, बिलकुल नाही आहे. लोक वैतागलेली आहेत पनवेल महापालिकेच्या कारभारावर. मालमत्ता कर, या रोड रस्ते, सिवरेजचाही या सगळ्या जर जमा केला.
पण मग असं मोठं आंदोलन का नाही उभं करत सर महाविकास आघाडीच्या माध्यमातून? कारण
मागच्या वेळी आंदोलनं झाली, आता आम्ही आंदोलन घेण्याचा तो प्रयत्न करणार आहोत महाविकास आघाडी म्हणून.
कारण की आताचे जे आयुक्त मंगेश चितळे आहेत ते खूप सकारात्मक आहेत आणि का चांगलं काम देखील ते करतात या क्षेत्रामध्ये. तर त्यांच्यापर्यंत हा सगळा विषय पुन्हा एकदा मांडून, कारण आता प्रशासक प्रशासक म्हणून ते बसलेले असताना, कारण जेव्हा महापालिकेचे जेव्हा तुम्ही सगळे तिथे बसायचे सभागृहात, तेव्हा, पण आता प्रशासक म्हणून जेव्हा आहे ते एक प्रयत्न करायला हरकत काय?
मी प्रत्येक वेळी तुम्हाला हरकत या महापालिकेच्या पुऱ्या दुरावस्थेबद्दल मी त्यांना पत्र दिलेले आहेत आणि त्यांची उत्तरं पण काही आलेली आहेत.
बरोबर आहे. पण विकास पाहिजे तर मग मालमत्ता कर हा भरलाच पाहिजे, विकास पाहिजे, तुम्हाला चांगली उद्यानं पाहिजे, चांगलं पाणी पाहिजे, चांगले रस्ते पाहिजे, तर हा टॅक्स हा भरायलाच पाहिजे.
पाहिजे ना, पाहिजे ना. अहो द्यायला लोक तयार आहेत,
अहो सर, एक विषय असा झाला आहे की ज्या नगरसेवकांनी लोकांना संभ्रमात ठेवलं, ज्या लोकांनी, बरेच असे लोकप्रतिनिधी आहेत तुमच्या आमच्यातले की त्यांनी सांगितले की मालमत्ता कर तुम्ही भरू नका, तो माफ होईल, पण त्यांना ते वरचं ते इंटरेस्ट भरावं लागेल, त्याचा जबाबदार कोण?
इंटरेस्ट त्याला जबाबदार कोण?
आणि आणि नंतर माहिती पडली की त्या लोकांनी स्वतः मालमत्ता कर भरलेला आहे. अशी एक परिस्थिती निर्माण झाली ना.
नाही, बरोबर आहे. यांनी तो लोकांमध्ये गैरसमज हे केलाय, बिलकुल लोकांमध्ये गैरसमज, मालमत्ता करायच्या बाबतीत फुल गैरसमज आहे.
म्हणजे एकीकडे गैरसमज निर्माण.
यांना या महापालिकेच्या इलेक्शन महागात पडेल. मी विधानसभेत आवाज उठवला होता, परंतु विधानसभेचं ते अलग असतं. पनवेल महापालिका क्षेत्रात महापालिकेचं जेव्हा इलेक्शन होईल तेव्हा हा निश्चित स्वरूपात आवाज उठवला जाईल.
ह्या महापालिकेत सर तुम्ही स्वतः निवडणुकीला उभे राहणार की त्या नेतृत्वाखाली चालेल?
त्या सगळं नेतृत्वाखाली मी इथं उभं करणार आहे.
तुम्ही नाही राहणार.
मी राहणार का नाही राहणार तो माझा त्यावेळी मी निर्णय घेणार आहे. कशा रीतीने काय करायचं तो इलेक्शन जेव्हा येईल तेव्हा मी निर्णय घेणार.
प्रभाग आठ मध्ये काय बघताय सर, कसं बघताय?
प्रभाग आठ तुम्हाला एकी एकी तिथे एक
प्रभाग आठ समस्या नाहीये, संपूर्ण प्रभागामध्ये तेव्हा काय कामं होती आणि एवढ्या वर्षात, त्या पाच सहा वर्षात काय कामं केली तर रिझल्ट हा शून्य दिसतोय सर.
शून्य आहे रिझल्ट, शून्य.
मग तुम्हाला असं नाही वाटत सर आपण नगरसेवक होऊन, म्हणजे तुमचं वैयक्तिक तुम्ही घेऊ नका की आम्ही नगरसेवक असताना हे करू शकलो नाही, काय काय करून तुम्ही मतदारापर्यंत काय सांगायला जाणार आहे?
नाही, हे तुमचं एक म्हणणं बरोबर आहे. ही म्हणणं आहे ना, मीच बोलतो, मीच प्रत्येक ठिकाणी नगरसेवक असून सुद्धा आम्ही काही करू शकलो नाही अजिबात. ही खंत आम्हाला आहे. आम्ही प्रश्न भांडले पण आमचे प्रश्न त्यांनी महापालिकेने उचलले नाही, त्याला काय करायचं. पण नंतर महापालिका झाल्यावर सगळा तुम्ही बघा, भाजीवाल्याला घेऊन जातात, टपरीवाल्याला दम देतात आणि रात्रीचा काय चाललंय, रात्रीचा खेळ चाले, काय रात्रीचे चालतात, किती अड्डे आहेत, सगळ्या चरस बिरसचे नियंत्रण नाही, अजिबात नाही आहे. बघा रात्रीचे किती धंदे चाललेत, हप्ते आहेत.
खूप
आता कोणाला हप्ते देतात काय कल्पना नाही, पण हे एकदम निष्क्रिय चाललेलं आहे. एखाद्या गरीब आहे भाजीवालीला तुम्ही उचलून नेताय, तर <clears throat> त्याची हातगाडी होती, त्याचा दोन्ही पोरं वारली, त्याचं घरदार कसं चालावं म्हणून तो बिचारा हातगाडीवर भाजी विकायला गेला, त्याची हातगाडी खेचली आहे. ते बोला अरे बाबा माझी दोन पोरं मेली, मेली त्याला आम्ही काय करू, असा तो कोण सहाय्यक आयुक्त बोलतोय. मी त्याबरोबर मी जाब विचारायला गेलो होतो आयुक्तांना, जर असा असेल तर मला जमणार नाही. आज या कलबोलीकरण करता भरपूर असं चाललेलं आहे. हे जे काय प्लॉट रिझर्व आहेत याचे हातगाड्यांचे, अशा रीतीने एक टेम्पो मोठा करायचा आणि शेतकऱ्यांकडून माल आणायचा, तो इथं द्यायचा. म्हणजे कमीत कमी भावामध्ये अजून आपल्याला तो लोकांना भेटेल, फ्रेश भेटेल, अशा रीतीने माझी संकल्पना आहे. ही महाविकास आघाडीचं जर इथे सत्ता आली तर मी ते गोरगरिबांसाठी पहिले राबवणार आहे. पाचशे चौरस फुटाचा मालमत्ता कर कोणत्याही परिस्थितीत माफ करायला लावणार आहे. याच्यात आहे चौऱ्याऐंशी साली करार झाला, चौऱ्याहत्तर साली, त्याच्यात तो डीबी पाटलांनी हे केलेलं आहे. सगळी गावं डेव्हलप कोणी करायची? सिडकोनी.
सिडकोनी करायची, बरोबर
त्यांची समाज मंदिर बांधायची कोणी? सिडकोनी. आता महापालिका का करते? गावांची कामं महापालिका का करते? हे सिडकोचं काम आहे, स्वतंत्र यंत्रणा आहे.
बरोबर
त्यांनी साडेबारा टक्के अंतर्गत त्यांनी तो डेव्हलपमेंट करायचं त्यांनी वचन वचननामा दिलेला आहे.
बरोबर.
बरेचशे ठिकाणी त्या ठिकाणी गावकीनी प्लॉट दिले आणि ते गावरान जागा यांनी घेतली, सिडकोनी घेतली. आमदार साहेबांचं खरं म्हणजे त्याचा आवाज उठवला पाहिजे होता.
पण कारवाई झाली मागे अतिक्रमणावर, तेव्हा आमदार बोलले होते की मी स्वतःच आत्मदहन करून गेला. तुम्ही ते पाहिलं की नाही मला माहित नाही.
आता एवढी सत्ताधारी आपण आहात, लोकांनी ऐकत, लोक वेडी नाही आहेत ना
नाही म्हणजे वेडीच समजतो ना आपण, असं होतं ना सर.
ना. आता तुम्ही वेडी समजी आहात आणि आत्मदहन करीन हे करीन, ही भाषा लोकांना माहिती आहे.
मतदारांनी काय करायला पाहिजे आता सांगा
आता मतदारांनी सगळा विचार करून ज्या पनवेल महापालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला नामहरण केले, आपल्या एरियात सुधारणा अजिबात केलेली नाहीये, अर्धवट सोडून गेलेत आणि अर्धवट सोडले आणि दुसऱ्या पक्षात गेलेत, मी सर्व मतदारांना जाहीर आवाहन करतोय का यांना पाडण्यासाठी मतदार बंधू तुम्ही कुठल्या परिस्थितीत आमच्या हातात सत्ता द्या आणि मग तुम्ही बघा वर्षात कसं करतोय ते.
पुन्हा संधी द्यायला पाहिजे. अर्धवट सोडून दुसरीकडे गेले. पण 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 जे ड्रेनेज आहे कळंबोलीतला सर्वात महत्वाचा जो प्रश्न आहे तो ड्रेनेजचा प्रश्न आहे. असं मगाशी सतीश पाटील सरांनी सांगितलं की या पावसाळ्यात कळंबोलीतल्या अनेक भागांमध्ये पाणी तुंबणार आहे आणि मग हे पाणी काढण्यासाठी परत वेगळी टेंडर काढायची, मग असे डबल डबल कामं करण्यापेक्षा एकदाच काय तो असन तसा महापालिकेकडनं तुम्ही मालमत्ता कर असेल, विविध प्रकारचे टॅक्स आपण भरतोय,
टेंडर काढली जाते. या बाबतीत पनवेल महापालिकेने कधी मिटिंग घेतली का? सत्ताधाऱ्यांनी कधी मिटिंग घेतलीत का?
का नाही लोकांना विचारात घेतलं पाहिजे ना.
तुम्ही विचारात इथं कोणाला घेताय का?
आणि
पाच वर्ष सत्ता चालवली तुम्ही, पण कधी घेतलाय का जनता दरबार? कसंही असू दे, गणेश नाईक साहेब काय नवीन मुंबई महापालिका का पाण्याचा प्रश्न आहो तुम्ही काय रायगड जिल्ह्याला पाणी मिळते, मोरबा धरण देवाने दिले रायगड जिल्ह्याला आणि तुम्ही देताय ठाण्याला, त्याची पाईपलाईन जाते इथून.
येणार काय? हो ते तुम्ही ठाण्यात
कशा रीतीने तुम्ही पनवेल महापालिका चालवली? अरे बाजूची महापालिका आहे, त्यांनी पाण्याचा प्रश्न तुमच्या पनवेलमधून नेला. पश्चिम महाराष्ट्रात असं चालून दिलं नसतं शेतकऱ्यांनी, तिथल्या लोकल पुढाऱ्यांनी नेत्यांनी चालून नसतं दिलं.
सगळे मिले
आम्ही तसेच गप्प कशा करता? पाणी नाही आम्हाला. हा, त्या पनवेल नगरपालिका हाती पाणी नाहीये.
बरं, शटडाऊन.
आपला इकडचा धरण आहे वाहून वाजाचा, तो मोठा डॅम आहे, भरपूर एरिया आहे, त्याचा गाळ काढला एक दोनशे तीनशे कोटी खर्च येईल.
वा.
तो गाळ काढला तर ग्रॅव्हिटीने पाणी इकडे येईल. परंतु त्यांना माहिती आहे जनमानसामध्ये या सतीश पाटलाची काय आहे त्यांना माहिती आहे. आणि मी या गोरगरिबाचे लढत राहणार, त्यांना काय बोलायचं आहे ते बोलू दे, पण या गोरगरिबांच्या प्रश्नावर मी तुम्हाला सांगते या पनवेल महापालिकेत सळो की पळो यांना करेन.
पनवेल महानगरपालिका क्षेत्रामधली प्रामुख्याने होणारी निवडणूक आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण नगरसेवक म्हणून जे लोकप्रतिनिधी आपलं प्रतिनिधित्व करायला, आपल्या समस्या सोडवण्यासाठी जे निवडून देतो त्यांचीच कामं महापालिकेत होताना दिसत नाहीत असा जाहीर आरोप देखील त्यांनी केलेला आहे. वारंवार सतीश पाटील यांनी सभागृहात हे सगळे प्रश्न मांडले होते. रस्त्या सगळ्या विषयांवर आपण चर्चा केल्यानंतर असं निष्पन्न होतं की भविष्यामध्ये महाविकास आघाडी निवडणुकीच्या माध्यमातून एक वेगळ्या रूपात नागरिकांच्या सेवेसाठी हजर होईल आणि परिवर्तन परिवर्तनाची लाट ही नक्कीच येईल असा विश्वास देखील सतीश पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. तुर्तास थांबूया. शैलेश चव्हाण, लढवय्या रोखठोक, कळंबोली.